ग्रामविकास मंत्र्याच्या संदर्भात रामराजेंची परवा चौकशी झाली, तर तुम्ही वकिली करू नये रामराजेंची, असं ग्रामविकास मंत्र्यांचं स्टेटमेंट आहे.
हा बघा, मंत्र्यांनी सांगितलं आणि आम्ही ऐकलं असं होत नसतं. आम्हाला जे योग्य वाटतं ते आम्ही बोलतच राहणार. तुमच्याकडे पद आहे, पदाचा वापर लोकांच्या हितासाठी केला तर लोक तुम्हाला मानतील तरी. पण गेले काही महिने आपण जर बघितले तर या राज्यामध्ये न फिरता फक्त आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये राहून तिथं तुम्ही जर कुडकुडीचं राजकारण करून फक्त काही नेत्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न तुम्ही करत असला तर शेवटी तो तुमचा विषय राहिला. पण आम्ही बोलतच राहणार आणि जोपर्यंत तुषार खरात आणि त्या मॅडमला आणि ज्या ज्या लोकांवर आतापर्यंत अन्याय झाले त्या त्या लोकांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. व तसंच जे कोणी पोलीस अधिकारी घरच्या गड्यासारखं नाही तर कार्यकर्त्यासारखं काम करत आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की सगळेच दिवस काही सेम नसतात, वेळ काळ तिथं बदलत असतो आणि तुम्ही ज्या पद्धतीने वागत आहात, वर्दीत राहून तुम्ही वेगळ्या पद्धतीने वागत आहात, घरी जाऊन रात्रीच्या वेळेस महिलांना तुम्ही त्या ठिकाणी त्रास देत आहात, ते सुद्धा काही नेत्यांच्या घरी जाऊन तुम्ही महिलांना त्रास देता, हे जे काय झालंय नाही तर होतंय हे योग्य वाटत नाही. आम्ही लढत राहणार, तुम्ही तुमच्या पद्धतीने लढत राहा. आपण न्यायव्यवस्थेकडे जाणार आहोत आणि नंतर आपण जे काय खरं आहे ते लोकांपर्यंत आणत राहू, त्याचा आम्ही प्रयत्न पूर्णपणे करत राहू.
तुम्ही रावणाला राम म्हणताय असं पण ते म्हटले.
हा,
तुम्ही रावणाला राम म्हणताय जयकुमार गोरे.
असं कोण म्हणतं? आता तसं म्हणायचं झालं तर ते नको त्या विषयामध्ये त्या ठिकाणी चाललेत, त्यामुळे ते काय बोलतात ह्याला तुम्ही खरं समजलं म्हणजे खरं तर योग्य ठरणार नाही. ते त्यांच्या लेवलला तिथं त्यांची वकिली करतील, त्यांच्या नेत्यांची करतील, त्यांच्या विचाराची करतील. आम्ही जे सत्य आहे ते लोकांपर्यंत आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न तिथं करत आहोत.
दादा, कायदेशीर दाद तुम्ही या संदर्भात आता विषय बोलला की कायदेशीर दाद काय मागणार, हायकोर्टात जाणार या विषयी?
नाही, विषय एवढाच आहे की आता तुषार खरात, त्याच्याचबरोबर त्या ज्या महिला आहेत त्या स्वतः, अजून देशमुख परिवार जर आपण बघितला तर एक अख्खी संस्था ही गोरेंनी तिथं ताब्यात घेतलेली आहे. करोनाच्या काळामध्ये गरिबाच्या नावावर पैसे काढून, ते सुद्धा मृत लोकांच्या नावावर पैसे काढून कशा पद्धतीने नफेखोरी झाली हे लोकांना तिथं माहिती आहे. मातंग समाजाचा एक व्यक्ती मृत असताना सुद्धा फक्त कार्यकर्त्याचं नाव पुढं करून त्याच्यावर तिथं जमीन हडकवण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी नेत्याकडनं झाले. त्यामुळे हे सगळे विषय हे कुठं ना कुठेतरी बाहेर त्या ठिकाणी येणार आहेत आणि लोकांना माहिती हे खरे आहेत. फक्त दहशत असल्यामुळे त्या भागामध्ये कोणी बोलत नाही, पण आम्ही दहशतीला काय त्या ठिकाणी भीक घालत नाही. आम्ही लढत राहतो, आम्ही लढत राहणार.
दादा, संबंधित
दादा, या प्रकरणात अनेक अनेक घडामोडी घडणार आहेत. जे आज उन्हात आहेत ते माडवा खाली पण येणार आहेत असा इशारा देखील त्यांनी दिलाय. नेमका इशारा हा कुणाला आहे?
त्यांनी इशारा दिला आणि त्या गोष्टी झाल्या, असं होत असतं का?
त्यांना इशारा द्यायचा असेल तर त्यांच्या त्यांच्या नेत्यांना द्यावा. आम्ही आमच्या लेवलला त्यातरी लढत राहू. त्यामुळे उगाच डायलॉग मारायचा म्हणून मारून काय होत नसतं. जे खरं आहे ते लोकांसमोर त्या ठिकाणी पुढे येणारच आहे आणि ते आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. त्यामुळे जे जे कोणी चुकले असतील, ज्या ज्या सामान्य लोकांवर अन्याय झाला असेल तर त्या सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आणि नेत्यांनी नेतेगिरी करून त्यांच्या पदाचा वापर फक्त दडपशाही करण्यासाठी केला असेल तर आम्ही लोकांच्या वतीने तिथे लढत राहू.
तर संबंधित महिला साताऱ्यात वास्तव्य असतात, तुम्ही जे काही भेट वगैरे घेणार आहात का त्या प्रकरणातील?
मला कळतंय की त्या आज जेलमध्ये आहेत, गेले 2 महिने जेलमध्ये आहेत, अजूनपर्यंत ते बाहेर आलेले नाहीत.
ते कुटुंब त्यांचं साताऱ्यात वास्तव्यास आहे.
बीडमध्ये बघा, इतरही जिल्ह्यांमध्ये तुम्ही जावा, मर्डर केलेले लोक आज बाहेर फिरतायत, तिथं रेप केलेले लोक बाहेर फिरतायत, पण इथं एखाद्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला, पत्रकाराला ही केस झाली की ती केस, ती झाली की ती केस, पोलीस प्रशासन सुद्धा नेत्याच्या बाजूने आणि सामान्य लोकांच्या विरोधात त्या ठिकाणी सहकार्य करत आहे. त्यामुळे अशा केसमध्ये सामान्य लोक 2-2 महिने जेलमध्ये आहेत आणि तिकडं मात्र जे श्रीमंत नाही तर गुंड लोक आहेत ते मात्र बाहेर त्या ठिकाणी फिरत आहे. ही न्यायव्यवस्था आहे का आपल्या राज्यामध्ये? अशा परिस्थितीत तुम्ही पोलीस प्रशासनाचा वापर करणार आहात का? हे काय योग्य नाही. त्यामुळे शेवट आम्हाला विश्वास न्यायव्यवस्थेवर आहोत. आता एका विषयामध्ये बेल तुषार खरातांना मिळालेली आहे, महिलेला सुद्धा बेल मिळेलच. पुढच्या काही दिवसामध्ये किती यांनी प्रयत्न केला तरी आत बसून ते लोक तिथं लढत आहेत. त्याच्यातच तुम्ही बघा की त्या दोघांनी काय सांगितलं की पोलीस प्रशासन आम्हाला धमक्या देते, आमच्यावर प्रेशर आणते आणि फक्त काही नेत्यांचे म्हणजे आमच्यासारख्या लोकांचे नाहीतर निंबाळकर साहेबांसारख्या लोकांचे नावं घ्या असं प्रेशर हे पोलिसांकडनं केलं जातंय. हे स्वतः ह्या दोघांनी कोर्टामध्ये सांगितलं असं आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कळतंय. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर प्रेशर आणत असाल तर हे हास्यास्पद आहे. विकासासाठी प्रेशर आणा, तुमच्या पदाचा वापर गरिबासाठी करा, शेतकऱ्यासाठी करा, कष्टकऱ्यासाठी करा. जो विभाग तुम्हाला मिळालेला त्यात जास्त निधी आणण्यासाठी नेत्याबरोबर तुम्ही लढा आणि तो निधी लोकांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करा. पण ते प्रयत्न कुठंच होताना त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र फक्त पोलिसांना घेऊन, कार्यकर्त्यांना घेऊन दडपशाही मात्र इथं मोठ्या प्रमाणात केली जाते, हे दुर्दैवी आहे.
तुम्ही भागात राहून कुरघोडी करता, तुमची दहशत आहे तुमच्या भागामध्ये आणि तुम्ही त्याचबरोबर पोलिसांना गरगड्याप्रमाणे वागवता असे आरोप तुमच्यावर रोहित पवारांनी केलेले आहेत.
नाही, आजपर्यंत पवार कुटुंबांनी आणि त्यांच्या आजोबापासून सगळ्यांनी ज्या पद्धतीची कुरघोडी करून पोलिसांचा वापर करून आजपर्यंत अनेक कुटुंब उद्ध्वस्त केली, अनेक राजकारणातल्या नव्या पिढ्या उद्ध्वस्त केल्या आणि याचा पूर्वानुभव त्यांना खूप चांगला आहे. म्हणून त्यांना असं वाटत असावं कदाचित की आम्ही सत्तेत असताना जसं वागत होतो तसंच कदाचित ही लोकं वागतात, अशा पद्धतीची भावना त्यांची असावी. पण रोहित पवार अजून राजकारणात जरी ते एका मोठ्या कुटुंबातले असते तर राजकीय उंची खूप त्यांची छोटी आहे. ते एका मोठ्या कुटुंबात जन्माला आल्यामुळं त्यांना संघर्ष झाला नाही, त्यांना कधी संघर्ष करायला लागला नाही. त्यामुळं सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या राजपुत्राला कसं कळेल सामान्य माणसाचं दुःख, वेदना, सामान्य माणसाची अडचण, ग्राउंडची परिस्थिती, जमिनीवर काय संघर्ष आम्ही केलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. जो ज्यांना साधू संत समजतो ना त्या व्यवस्थेवर त्यांचा विश्वास नसेल कदाचित. कुणी खंडणी मागितली, कुणी प्लॅन केला, एकदा जाऊन आजोबांना विचार म्हणा कुणी प्लॅन केला, एकदा जाऊन बाकीच्या लोकांना विचार म्हणा काय प्लॅन करून नेमकं काय केलं. मग या विषयावर मला अधिकचं बोलायचं नाही. पोलिसांचा तपास चालू आहे, पोलीस तपास योग्य प्रकारे करतात. त्यांनी पोलिसांचा वापर केला की तो महान काम करतात, पण त्या पद्धतीचं राजकारण आम्ही कधी केलं नाही. कायम जयकुमार गोरे हा सत्तेच्या विरोधात लढत आला, सत्तेच्या विरोधात संघर्ष केला, सामान्य माणसाची लढाई जयकुमार गोरे लढतो. आणि माझं काम मंत्री म्हणून जे काम आहे त्या कामाला एवढ्या छोट्या माणसाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. राज्याची जनता माझ्या कामाचं सर्टिफिकेट देईल. त्यामुळे मी कुठं फिरतो आणि मी कुठं राहतो, काय करतो याचं काम, याची चौकशी मला वाटतं त्यांनी करू नये. त्यांनी आपण बघावं आपण काय केलेलं आहे, आपण काय करतो आहोत, या संदर्भात आपण बघणं खरं वास्तविक आता अपेक्षित आहे त्यांच्याकडून.
पवार कुटुंबियांनी नेहमीच म्हणजे तुम्हाला टार्गेट केलंय, शरद पवारांपासून आता रोहित पवारांपर्यंत सगळेच तुम्हाला आता त्या टार्गेट करतायत.
नाही, मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजकारण करतो किंवा महाराष्ट्रामध्ये राजकारण करत असताना भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आता काम करतो. या अगोदर वेगळ्या विचारात होतो याची मला जाणीव आहे, मी त्या विचारातही काम केलेलं आहे. परंतु मी कुठेही असलो तरी आजपर्यंत मी राजकारण करत असताना पवार कुटुंबाशी माझं आजपर्यंत कधीही जमवून घेतलं नाही, जमलं नाही, कारण मी सामान्य माणसाचं राजकारण करतो. प्रस्थापितांना काही मी द्वेष करत नाही त्यांचा, परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये सामान्य माणसाचे अधिकार, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे, दुष्काळी भागाला न्याय मिळाला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि ही भूमिका मी मांडताना जर अनेकांना वाईट वाटत असेल, मी लढताना अनेकांना वाईट वाटत असेल, मी एवढं माझी चूक एवढीच आहे की मी कधी पवार कुटुंबाच्या पाया पडलो नाही, मी कधी त्यांची मदत घेतली नाही, मी कधी त्यांना मदत मागितली नाही. ही माझी कदाचित चूक असावी म्हणून मी त्यांना त्यांच्या डोळ्यामध्ये कायम राहत असावं असं एवढंच असेल, त्याच्यापेक्षा वेगळा काही विषय नाही आहे. पण मी आजही सांगतो की ज्या पद्धतीचं राजकारण, ज्या खालच्या दर्जाचं राजकारण यांनी केलेलं आहे, ते राजकारण जेव्हा आता पोलीस तपासात पुढे येते आणि पोलीस तपासात या गोष्टी पुढे येत असताना पोलिसांना तपास करू द्या ना, यांनी तपास केला की पोलिसांना तपास करू द्या, सत्य बाहेर येईल. आणि आताही सत्य बाहेर येऊ द्या ना, तर कळ काढा. त्यामुळे आपण काय केलेलं आहे हे पोलीस तपासात पुढे येईल, जास्त चिंता करू नका अशी माझी विनंती आहे. मग माझी विनंती या आपल्या माध्यमातून एवढीच आहे की पोलीस पोलिसाच्या पद्धतीने तपास करतोय, आपण एका जबाबदार पदावर मी काम करतो तेव्हा मलाही जबाबदारीने वागलं पाहिजे, ही जाणीव मला आहे. आणि त्या जाणीवेतनं आजपर्यंत एवढं मोठं प्रकरण झाल्यानंतर सुद्धा मी कायम माझी भूमिका मांडताना मी जबाबदारीनं बोललो आणि जबाबदारीनं मांडलेली आहे. त्यामुळे आजही माझी भूमिका हीच आहे की पोलिसांना तपास करू द्या.
ज्यांची चौकशी झाली त्यांना बोलू दे ना, बाकीच्यांनी वकिली करायचं काही कारण नाही ना. ज्यांची चौकशी झाली त्यांनी म्हटलं पाहिजे की मी कॉल केले नव्हते, मी प्लॅनिंगमध्ये नव्हतो, मी जे कॉल रेकॉर्ड झालेला आहे त्या रेकॉर्डमध्ये आवाज माझा नाही, मी याच्यामध्ये बोलतोय तो मी नाही, हे त्यांनी बोललं पाहिजे ना. त्यांनी करू दे ना वकिली. हे का वकिली करतायत, का स्वतःला नेता समजतायत?
भाऊ, तुम्ही फक्त डायलॉगबाजी करता आणि दहशत करता, त्यामुळं आम्ही असल्या दहशतीला भीक घालत नाही असं देखील त्यांनी सांगितलं.
अरे बाबा, मी जर दहशत करत असतो तर माझ्या मतदारसंघात माझ्या घराच्या बाजूला उभ्या राहून लोकांनी मला शिव्या दिल्या असत्या का? माझ्यावर 90-90 95 व्हिडिओ माझ्यावर एवढे अश्लील आणि खालच्या स्तराचे आले असते का? असलं षडयंत्र माझ्या विरोधात रचता आला असतं का जर माझी दहशत असती? माझी दहशत नाही म्हणून तर हे सगळे षडयंत्र हे करू शकतात ना. का ही षडयंत्र होतात, का अशा पद्धतीच्या गोष्टी माझ्या विरोधात होतात, हे एकदा आपण तपासून घ्या ना.
तुम्ही म्हणलाला रावणाचा राम झाला, तर त्यांनी असं म्हणतायत की ते विषय कुठल्या तरी वेगळ्या विषयावर मंत्री महोदय नेत आहेत.
अगोदर ते कुठल्या विषयावर बोलतात ते माहिती घ्या त्यांच्याकडून, मग मी बोलतो या विषयावर.
ते असे म्हणले की तुषार खरात आणि संबंधित महिलेला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार.
अरे तुषार खरात हे पीकच त्यांचं आहे. आता परिस्थिती अशी झाली की जाळ जाळ घालून घालून गरम केला आणि हे निवांत घरात राहिले. यांनी कायम अशा पद्धतीचे मोहरे तयार केले, या मोहऱ्यांच्या माध्यमातून त्रास द्यायचा प्रयत्न केला. अशा अनेक लोकांना अडचणीत आले की सोडून दिलेलं आहे यांनी, त्यामुळे यांनाही सोडून देणार. मी सांगतो तुम्हाला, आता हे सांगायचा केविलाना प्रयत्न आहे की आम्ही यांच्या मागं कायम राहू, आम्ही यांच्या मागं आहे. मग या 3 कोटीच्या खंडणीत तुमचाही वाटा होता का? तुम्ही काय त्याच्यातलं काय होतं का? का तुमच्याशी चर्चा करून ही खंडणीचा विषय झालेला होता? हे एकदा तपासलं पाहिजे ना आपण.